विदर्भात प्रसिद्ध असलेल्या बहिरम यात्रेला गेल्या एका महिन्यापासून सुरुवात झाल्याने दूरवरून शेकडो हजारो नागरिक आपल्या वाहनाने येथे दाखल होत आहे. मात्र याच दरम्यान आमच्या सिटी न्यूज वतीने सर्व वाहन चालकांना आवाहन करण्यात येत आहे. यात्रेला जाताना आपण आपले वाहने मर्यादित वेगाने चालवा, वाहतूक नियमांचे पालन करा, कारण याच मार्गावर एका दुचाकी आणि चारचाकी वाहनात भीषण अपघात होऊन 2 युवकांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना रविवारी 14 जानेवारीच्या दुपारी घडली आहे. अपघात एवढा भीषण होता की दुचाकी वाहनाचा नुसता चुराडा झाला.
परतवाडा बैतूल मार्गावर श्री क्षेत्र बहिरमजवळ दुचाकी व कारच्या भीषण अपघातामध्ये आतेभाऊ व मामेभाऊचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला. पोलीस सूत्रानुसार शैलेश सिंह, पप्प्या सिंह सर्वे वय 25 वर्ष, ऋषिकेश सुरेश चव्हाण वय 22 वर्ष, राहणार टपालपुरा परतवाडा असे मृतकांचे नाव आहेत. कार क्रमांक MH 40 AR 2790 याने दुचाकी क्रमांक MH 27 VA 6295ला जबर धडक दिली. झालेल्या या भीषण अपघातामध्ये दुचाकी सवार शैलेश व ऋषिकेश यांचा मृत्यू झाला. रविवारी दुपारी जेवणकरिता बहिरम येथे जाण्यासाठी हे दोन्ही युवक घरून निघाले होते. दोघांच्या जीवावर रविवार हा काळा ठरला. कार चालक तेजस मोहळ राहणार धोतरखेडा याला या अपघातामध्ये किरकोळ मार लागला आहे. झालेल्या या अपघातामुळे जुडव्या शहरात एकच शोककळा पसरली. मृतकाच्या परिवारावर दुःखाचे डोंगर कोसळले. श्री क्षेत्र येथे शनिवार, रविवार व सुट्टीच्या दिवशी भाविक भक्तांची मोठ्या प्रमाणात गर्दी जमते. यामुळे या मार्गावर वाहनाची वर्दळ सुद्धा अधिक प्रमाणात वाढते. गाड्या चालवताना पोलिसांनी दिलेल्या निर्देशनाचे पालन करणे गरजेचे आहे. हा मार्ग सुट्टीच्या दिवशी व्यस्त असल्यामुळे वाहनांची स्पीड कमी ठेवणे ही अपघात टाळण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरू शकते. पोलिसांनी बॅरिकेटिंग लावून खरपी टी पॉईंट जवळून जड वाहनाला प्रतिबंध केले आहे. पोलिसांनी भाविक भक्तांना दिलेल्या निर्देशनाचे पालन करण्याचे आवाहन शिरसगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार यांनी केले आहे. जेणेकरून कोणतीही जीवहानी होणार नाही याकडे भाविक भक्तांनी सुद्धा विशेष लक्ष द्यावे.